आईला बिराडानं तर भेटाय बोलावलंय.
हो, व्यवस्थित झाडून.
हा नाही घेतो की <laughs> व्यवस्थित घेतो. काय एवढं आहे की?
एवढी घाई कशाची आहे तुम्हाला?
हा
एवढी घाई कशाची?
नाही काय नाही, ते इकडे ये तू, इकडे ये. आपला बांधकरी नाही का, त्यानं बांध पोकारला नाही आपला.
हां. हं.
हा मग
निघा इथून. चालले यायला माझ्यासोबत.
पुढं बघून चाला, पडचाल तोंडावर. हा वहिनी, वहिनी थांबा, वहिनी थांबा. अरे कुत्र्यांनो, तुमचं काय रे मध्ये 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 मध्ये? अरे पाळा घरी. वहिनी, वहिनी, तुमच्या नवऱ्याला सोडायचंच नाही. अहो मला म्हणतोय तुमच्या पोरीची चुकी. आता त्याच्या डोळ्यात काय धुराळा गेलाय काय?
हा
मी त्याला काय पोरीचा बाप दिसतोय काय? मैना माझ्या गर्लफ्रेंड सारखी, आपलं ते मैत्रिणी सारखी, एक माझं मतदान मतदान आहे.
काय?
आणि मला म्हणतो तुमच्या लेकीची चुकी. त्याला असा ठ्याचा ना, त्याने ठ्याचा खाताना पण तुमची आठवण काढली पाहिजे.
हम्म. अग माझा जेवढा म्हशीव जीव नाही एवढा तुझ्या जीव आहे. हे आता मला सांग, माझ्या घरी मसरा आहे दोन चार, मी सदा नको कुठं असतो त्या म्हशीच्या गोट्यात.
हा. हो.
म्हणून म्हणलो ग माझा तुझ्यावर जेवढा जीव नाही ना तेवढा म्हशीव, असं मला म्हणायचं होतं ग.
Happy birthday.